तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. आजचा व्हिडिओ फार जास्त विशेष असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार होते एका अशा स्टॉकबद्दल ज्याचं प्राईस होतं मात्र 1.5 रुपये 5 वर्षांअगोदर आणि आत्ता ह्याचं प्राईस तुम्ही बघितलं तर 384 रुपये पर शेअर इतकं आहे. सो मित्रांनो, 5 वर्षांमध्ये ह्या स्टॉकने 26,000% रिटर्न्स ह्या ठिकाणी दिलेले आहेत. मित्रांनो, 26,000% रिटर्न्स हे खूप जास्त एक्स्ट्रॉर्डनरी रिटर्न्स असतात. सो स्टॉक एक मल्टीबॅगर स्टॉक ठरलेला आहे आणि त्यात बोनस म्हणून जुलै 2024 रोजी ह्या स्टॉकने काय केलं, ह्या कंपनीने काय केलेलं आहे, आणखीन एक स्प्लिट ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे आणि हा स्प्लिट जो आहे तो 1:10चा स्प्लिट आहे. म्हणजे जर तुमच्याकडे ह्या कंपनीचा एक शेअर असेल तर आता तुम्हाला ह्या कंपनीचे 10 शेअर्स ह्या ठिकाणी तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये मिळणार आहेत. सो मित्रांनो, जर ह्या स्प्लिटचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काय काय केलं पाहिजे ह्या विषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. आणि ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, कारण स्प्लिट झाल्यानंतर स्टॉकचं प्राईस ह्या ठिकाणी झपाट्याने वाढण्याचे चान्सेस असतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जे रिटर्न्स भूतकाळामध्ये ह्या स्टॉकने दिलेले आहेत तितकेच रिटर्न्स आपल्याला स्टॉक भविष्यामध्ये देऊ शकतो का, ह्याविषयी सुद्धा आपण सविस्तररित्या चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही येता व्हिडिओ पाहता आपण म्हणावं तसा प्रतिसाद चॅनलला देत नाही आहात मित्रांनो. सो प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हे चॅनल आपण आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठीच ह्या ठिकाणी बनवलेलं आहे. सो मित्रांनो, प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एक एक लाईक आणि एक एक सबस्क्रायबरची मला सध्या नितांत गरज आहे. सो चला, जास्त वेळ न दवडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव काय आहे, हजूर मल्टी प्रोजेक्ट्स लिमिटेड. 384 रुपये 75 पैसे प्राइस चालू आहे. 26,800 टक्क्यांची रिटर्न मात्र 5 वर्षात त्या कंपनीने दिलेले आहेत. सो इतके रिटर्न्स मिळण्याचं कारण काय मित्रांनो, तर कंपनीकडे दोन मोठे प्रोजेक्ट्स या ठिकाणी कंपनीला मिळालेले आहेत. पहिला गव्हर्नमेंटचा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे तो म्हणजे कोणता, समृद्धी महामार्ग. ह्या प्रोजेक्टच्या अंडर ही कंपनी काय करत आहे, काम करत आहे आणि ह्या प्रोजेक्टला काय करत आहे, जे काही गायडन्स आहे ते देण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करत आहे. कंपनी एक रिअल इस्टेट आणि त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे, जे हायवे आणि बिल्डिंग्स वगैरे बांधण्याचं काम ह्या ठिकाणी करते. आता त्याचबरोबर आणखीन एक मोठा प्रोजेक्ट ह्या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे, वाकण पाली आणि खोपोलीचा जो काही महामार्ग आहे त्याचं रिहॅबिटेशनचं जे काही काम आहे, ते ही कंपनी ह्या ठिकाणी काय करते, करत आहे. सो दोन इम्पॉर्टंट प्रोजेक्ट्स ह्या कंपनीला मिळाल्यामुळे अचानक ह्या स्टॉकमध्ये इतकी स्पाईक आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सो सध्या आपण ह्याच्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे का ह्याविषयी सविस्तररित्या चर्चा करूया. आणि त्याचबरोबर स्टॉक स्प्लिट झाल्यानंतर लिक्विडिटी ह्यामध्ये जनरेट होईल, जेणेकरून काय होऊ शकतं, स्टॉकचं प्राईस आणखीन वाढू शकतं. सो त्या अनुषंगाने आपण गुंतवणूक करूया का ह्याविषयी सविस्तररित्या चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, त्यासाठी फंडामेंटल पाहणं फार जास्त गरजेचं आहे. ही एक स्मॉल कॅप कंपनी, कारण 720 कोटींचं कॅपिटल आहे. पी जर बघितला तर 11.3चा पी आहे, म्हणजे एक 20च्या खाली असलेला पी आहे, रिझनेबल पी ह्या ठिकाणी मला दिसतोय. बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा जर विचार तुम्ही केला तर 385 रुपये ह्या ठिकाणी काय मात्र करंट प्राईस ह्या ठिकाणी आहे.
सो स्टॉक जो आहे तो चांगल्या व्हॅल्युएशनवर अवेलेबल आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. आता जर आपण विचार केलात कंपनीच्या इतर फंडामेंटल्सबद्दल तर सेल्समध्ये तुम्ही पाहू शकता कंपनीची जी काही सेल्स आहे ती अचानक ह्या ठिकाणी 545 कोटींनी ह्या ठिकाणी वाढलेली आहे. आता हे असं का? कारण कंपनीला मोठे प्रोजेक्ट्स मिळाले जेणेकरून इतकी सेल्स ह्या ठिकाणी वाढलेली आहे. आता त्यानंतर तुम्ही पाहिलं तर कंपनीचे नेट प्रॉफिटसुद्धा अचानकच वाढले, कारण प्रोजेक्ट हा मोठा हातात आल्यामुळे ह्या ठिकाणी कंपनीच्या बॅलन्स शीटवर जे काही निगेटिव्ह प्रॉफिट्स होते किंवा जे काही झिरो प्रॉफिट्स होते गेल्या इतक्या वर्षांपासून ते आता अचानक काय झाले, पॉझिटिव्ह झाले आणि एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आता जर बॅलन्स शीटचा विचार केला तर 19 करोड मार्केट कॅप आहे आणि त्याचबरोबर रिझर्व्स बघितले तर 218 कोटींचे सध्या कंपनीने मेंटेन केलेले आहेत, पण त्याच्या अगेन्स्ट 110 कोटींची कर्जसुद्धा कंपनीवर ह्या ठिकाणी आहेत. 33 कोटींच्या इन्व्हेस्टमेंट्स कंपनीकडे आहेत आणि 16 कोटींच्या ह्या ठिकाणी फिक्स्ड असेट कंपनीकडे आहेत. फिक्स्ड असेटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी कंपनीकडे सध्याचा जो काही डेटा आहे ह्या वर्षाचा मार्च 2024चा तो तर ह्या ठिकाणी आपल्याला काही दिसत नाही आहे, पण एक साधारणतः मागील वर्षी 23.30 कोटींची काय होती कंपनीकडे लँड आणि बिल्डिंग्स या ठिकाणी होत्या. ओके, जो फिक्स्ड असेट ह्या ठिकाणी कंपनीकडे चांगले आणि हेल्दी फिक्स्ड असेट्स आहेत ह्या ठिकाणी आपल्याला दिसत होतं. आता जर आपण विचार केला इतर गोष्टींचा म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्नचा, तर येथे तुम्ही पाहू शकता की कंपनीमध्ये प्रमोटरची होल्डिंग मात्र 21% आहे. अर्थातच एक स्मॉल कॅप शेअर होता, त्यामुळे जी काही प्रमोटरची होल्डिंग आहे त्याच्याकडून आपण काही जास्त अपेक्षा ठेवू शकत नाही. आता FISD ह्यामध्ये काय केला होता, अचानक स्टेक वाढवला होता, 10% ह्यांनी आपला स्टेक 19.18% ह्या ठिकाणी केलेला आहे आणि पब्लिककडे 59.75% होल्डिंग ह्या ठिकाणी आहे. इन्व्हेस्टमेंटचा जर विचार केलात मित्रांनो तर ह्या ठिकाणी पाहू शकता इन्व्हेस्टिंग ॲटम्समधून कंपनीला जे काही इन्व्हेस्टमेंट होते, सॉरी जे काही इन्कम होते ती सुद्धा काही जास्त विशेष नाही आहे. सो ह्या स्टॉकमध्ये आपण आता गुंतवणूक करणं कितपत योग्य आहे, तर बघा कंपनीकडे दोन मोठे प्रोजेक्ट्स आहेत, पण हे जे प्रोजेक्ट्स आहेत ते कंटिन्युअसली असेच मिळत राहतील का, ही सुद्धा काही एक शंकेची बाब आहे. हे दोन मोठे प्रोजेक्ट्स मिळाले त्यामुळे कंपनीचे फंडामेंटल्स या ठिकाणी सुधारलेले आहेत, पण भविष्यामध्ये सुद्धा जर असेच प्रोजेक्ट कंपनीला मिळाले तर कंपनी ग्रो करू शकते. पण मला नाही वाटत की इतके मोठे प्रोजेक्ट्स आता हे प्रोजेक्ट संपल्यानंतर कंपनीला पुन्हा मिळतील. सो थोडासा वेळ लागेल जेणेकरून कंपनीला नवीन मोठे प्रोजेक्ट्स मिळतील, पण सध्या तरी एकदम मोठे प्रोजेक्ट्स मिळाल्या कारणाने कंपनीचे फंडामेंटल सुधारलेले आहेत. पण हीच ग्रोथ कंटिन्युअस राहील ह्याची काहीसुद्धा ह्या ठिकाणी गॅरंटी नाही आहे. अर्थातच आता जर तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर नक्कीच तुम्ही ह्यामध्ये ट्रॅप होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण हे प्रोजेक्ट ज्या वेळेला संपतील त्यावेळेला कंपनी पुढे काय करणार त्याचं विजन ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा क्लिअर नाही आहे. सो बेटर राहील की तुम्ही ह्या कंपनीपासून लांबच राहा. आणि मित्रांनो राहिला प्रश्न ह्या कंपनीच्या रेकॉर्ड डेटचा, स्प्लिटच्या, सो स्प्लिट जी काही रेकॉर्ड डेट आहे ती अद्याप ह्या ठिकाणी अनाऊन्स केली गेलेली नाही आहे. सो सध्या ह्या स्टॉकपासून लांब राहण्यातच तुमची भलाई असं मला वाटते, कारण एक स्मॉल कॅप स्टॉक होता, एक चांगली ह्यामध्ये काय झालेली आहे ग्रोथ आलेली आहे. आता हा स्टॉक पुढे किती ग्रो करेल ह्याची काही गॅरंटी नाही आहे. आणि हे दोन प्रोजेक्ट संपल्यानंतर स्टॉकचं पुढचं जे काही किंवा ही कंपनी जे काही ते पुढचं त्यांचं ध्येय काय आहे हे ह्या ठिकाणी स्पष्ट होऊ शकलेलं नाही आहे. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.